सारखे पान आहे ना ग? हं? मेहंदीच नस ना काही झाडं कशाचे?
मागच्या वेळेस आहे ना तुम्हाला पायाच्या सोऱ्यावरच्या कुरडया दाखवायचेच राहिले. आता ह्या वेळेस आपण आहे ना पायाच्या सोऱ्यावरच कुरडया करू करू आहे का नाही?
हो, ते काय सोऱ्या ठेवलं का?
हां, तर माणसं जास्त लागतात ना त्याला, तर मागच्या वेळेस माणसंच नव्हती.
सोऱ्या ठेवल्या आता मी.
तर आता तर चला आता करूया आपण चिखाटून कुरडया.
छान होते.
छिद्रे का बरं ब्लॉक होऊ राहिले? बस बस शिवून दादा.
तर आता सात वाजलेले आहेत आणि आम्ही ठेवले आधन. तर अगोदर आपण कुरडया करून घेणार आहोत. तर दीड पायलीचं चिक असल्यामुळं यावेळेस पण आम्ही संदीप दादालाच चिक हटायला लावला, कारण काय होतं गुंजावायचं भीती वाटते आणि पायाचा जो सोऱ्या असतो ना तर त्याची तार बारीक असते आणि त्यामध्ये थोडीशी गाठ जरी गुंतली तरी ते सोऱ्याचं श कुरडई छान येत नाही. तर त्यामुळं परत आम्ही संदीप दादाकडूनच हटून घेतला आहे. तर पहा संदीप दादाची एक ट्रिक आहे, पाचच मिनिटात चिक हटून छान असा कापसासारखा मौसूत चिक तयार होतो. तर एकदम मस्त असा चीक झालाय आपला, एकदम पांढरा सफेद छान असा चीक. आणि आपल्याला हा चीक आहे ना थोड्या वेळ पाच दहा मिनटं तरी विस्त्या म्हणजे ठेवायचा आहे झाकण ठेवून, तरच याचा गाळ होत नाही किंवा कुरडई तुटत नाही, व्यवस्थित अशी चिकन अशी कुरडई येते मस्त. तर पहा आपल्या चिकात अजिबात गाठी झालेली नाही की काहीच नाही, एकदम छान अशा कुरडया आपल्या येणार आहेत आता. तर अशा पद्धतीने एकदम वाकस असा चीक केला ना तर पायाच्या सोऱ्यावर खूप छान अशी कुरडयाची तार येते. तर पाहू शकता किती छान अशी तार आलेली आहे कुरडयाची आणि एकदम पांढऱ्या सफेद अशा कुरडया आपल्या झालेल्या आहेत तयार. तर या कुरडया मी केलेल्या आहेत बहिणीसाठी, तर तिला देण्यासाठी कुरडया छान अशा झाल्यात आपल्या. आणि अशा पद्धतीने हे हा चीक झाकून ठेवायचा आहे, म्हणजे जास्त वेळ गरम राहतो आणि खूप सुंदर अशा कुरडया आपल्या तयार होतात.
मी पण आणि गडबड नाही, काही नाही, असं सावकाश चालत बस.
तर पायाच्या सोऱ्याच्या कुरडयाची तार वेगळीच असते आणि खूप छान अशी कुरडई होते बरं का.
नीट ठेवा तेव्हा.
अशा पद्धतीने ह्या खारुड्या वाळल्यात आता, पण उद्या परत वाळायला टाकावं लागते बरं का. तर खूप मस्त चवदार झाल्यात खारुड्या. आपल्या पाहुणींनी खूप छान खारुड्या केल्यात. पाथर्डी तालुक्यातली पाहुणी,
तुम्हाला शिकवलंच नव्हतं.
हा पाथर्डी तालुक्यातल्या पाहुणींनी तिकडची रेसिपी आणली आणि आवर्जून करून पहा बरं का या खारुड्या. तर आमच्या सर्वांना आवडल्यात खूप. आणि आता आम्ही या खारुड्या आहे ना आमच्या कुटुंबात देणार आहोत टेस्ट म्हणून सगळ्यांना थोड्या थोड्या. का गं देणार आहे ना आपण?
हो, मग देणार आहे म्हणून भरपूर केले ना.
हम्म. आणि कुरड्या सुद्धा पहा पाहुणीच्या किती भारी झाल्या. वा वा, भरून ठेवायच्यात आता.
कोरडी झाली ना ती.
हम्म.
पायाच्या सोऱ्यावरच्या कुरड्या भारीच होत्यात पण.
हम्म.
तर खारुड्याची रेसिपी आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन पहा. खूप छान चटकदार अशा खारुड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि आता हे स सगळी भरसर केल्यावर आम्ही जाणार आहोत देवगडला. तर बहीण आलेली आहे, तर कुठंतरी फिरायला म्हणून जायचं आहे. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत, पण आम्हाला संध्याकाळीच जायचं आहे देवगडला, तर दत्तगुरूंच्या दर्शनाला. आणि तिथलं विहंगम दृश्य तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहोत. तर आता ह्या सगळ्या कुरडया खारुड्या सगळं भरून ठेवायचं आणि मग जाणार आहोत. तर चला पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा आणि देवगडचं विहंगम दृश्य आणि दत्तगुरूंचं दर्शनही तुम्हाला घड घडवणार आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आणि आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर बहीण आलेली आहे, तर चाललंय देवगडला. देवगडला जायचं ना?
हा ना, देवगडलाच जायचं.
<laughs> तर चला तुम्हाला पण घेऊन जाऊ देवगडला दत्तगुरूंच्या दर्शनाला.
बरं दिवस झालं गेलो मी.
पठ्ठे बसले पुढं आमचे दोन. हम्म ती वर ठेवायचं आहे अगं.
तू मध्ये बसते का?
काय आता बस,
हं? माझ्याच खूप सांग.
ती वर ठेव वर.
हं.
निकलने का
हे पाण्याची बॉटल घेतली का?
चल हा घेतली.
हो चला. छोटं जायचं ना? कुठं चाललो आपण? देवगडला.
त्याच्यात टाकू का पिशवीत?
चंदीगड. <laughs> चंदीगडला चाललोय पिल्लू. कुठं चालली? नुसतं फिरायला चुकली.
देवगडला <laughs>
आ
फिरायचे दिवस आहे ना.
फिरायचे दिवस ज्योतिष.
तूच तू शोक केले आम्हाला फिरायला. तूच म्हणते चला चला,
विकीची गाडी तोपर्यंत मज्जा आहे आमची.
तूच म्हणते चला चला फिरायला.
विकीची गाडी पुण्याला गेली का मग
हं.
मग आम्ही पण जाणार.
गाडी पण जाईल.
मग आपलीच.
बाप्पाचं दर्शन घ्या, मारुती बाप्पाचं.
अरे बापरे, तिकडं कुठं?
अरे बापरे, गाडी तर मारुती बाप्पा. इकडून जाणार गाडी आता. इकडून लय भारी रस्ता झाला ना.
पिंपळगाव
झाली पाण्याची टाकी मोठी, तळ लय मोठं झालं.
हा, तळ आहे ना इथं.
घरून दिसते ना ती आपल्या.
हम्म, हम्म.
लय दिवसाचं चालू आहे काम.
ती मग तळ्याचं काम.
बरंच मोठं काम आहे.
हर घर जल.
हम्म.
पेंट होतच नाही.
हे लोक काम करणार आहे
हम्म कामगार. रस्ता पण भारी झाला इकडं.
का? रेडीमेड घर बघ ना त्यांना.
हम्म अशी रेडीमेड घर आणून ठेवतेत, पण ती किती तापत असते ना पत्रा.
हम्म.
पाट पाण्यामुळं आपल्याला संपूर्ण परिसर भर उन्हाळ्यातही एकदम हिरवागार असा दिसतोय. आणि बाजरीचे पिकही खूप भारी आलेले आहेत बरं का यंदाच्या उन्हाळ्यामध्ये. तर छान असे पिकं डोलतात बाजरीचे. तर पुढची कामं इथून लई भारी निघत, पुढची कामं वर चढलो आताच नाही घेत.
हे इथून गेलेले आहे मी.
इथून
इथून. अरे अरे लय काम. हा, काय सुंदर दिसते.
हम्म
परिसर असला सुंदर.
हम्म काय काय गाडी येत, लई गर्दी
हा.
लई गर्दी.
देवाला इकडे मागं राहिलाय.
स्वाती का?
हम्म. आम्ही एकदा गेलो तिच्यामध्ये. हा, मेहंदीच नस ना काही झाडं कशाचे.
खूप सुंदर परिसर आहे देवगडचा, खूप नयनरम्य असा. नदी आहे पलीकडं मस्त आणि एकदम स्वच्छता, सुंदर बागा, गाड्यांची गर्दी पहा. उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी. आपण येताना येताना नाही तुम्हाला.
हा, एवढं जास्त नाही पाहिलेलं मी, बारीक एकदम.
हम्म लय भारी.
हा, इकडून जायचं का? असं तिकडून नसेल रस्ता ना?
इकडून जाऊ असं.
इकडून जाऊन इकडून येऊ. असं आहे, इकडून आहे का रस्ता?
हा असं गोशाळा आणि ते आहे ना तिकडं.
हम्म. एक रुपये लिटर पाणी.
भक्त निवास लय मोठे झाले देवगड परिसर.
हा, रात्री आलतो इकडे समोर रात्री.
हम्म आता लय भारी झालंय सगळं.
हो, बंद झालं, खूप टाइम झाला गेलो तिकडे. कुठं गेलो होतो काय रात्री चालते यायला उशीर झाला.
कंदी पेढे घ्यायला चालले. ऋग्वेदला लय आवडतो पेढा इदालचा.
लईच आवड. खूप सुंदर.
श्यामदादा हट्ट केला आणि पूर्ण केलं आणि त्याने कसं होईना.
हा हा मग करतो बाई तो पूर्ण.
श्यामदादा पशी हट्ट केला फिरायला जायचं फिरायला जायचं.
त्यांनी सरला भेटला नेलं असतं, पण उशीर झाला ना.
मी म्हणलं श्यामदादा पशी हट्ट केला फिरायला जायचं, मला फिरायला घेऊन जा कुठंतरी देवाला, कुठंतरी जायला. वेळ असतो तिकडं पण गेलो असतो आपण, सरला भेटलं.
मंदिराच्या पाठीमागे प्रवरा नदी वाहते आणि पावसाळ्याच्या काळात खूप पाणी असतं, तर तिथं बोटिंग पण सुरू असतात. पण आता पाणी कमी झालेलं असणार आहे प्रवरा नदीचं. तर आता मंदिरात प्रवेश करतोय आम्ही. तर व्हिडिओ घेण्यासाठी अलाउड नाही, तरीही थोडासा तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं बाहेरच्या प्रांगणातला व्हिडिओ मी घेतलेला आहे. आणि किसनगिरी बाबांची समाधी ही इथं आहे. तर किसनगिरी बाबांनीच या मंदिराचं त्यांनाच दत्तगुरूंचं दर्शन झालं होतं, साक्षात्कार झाला होता आणि त्यांनीच दत्तगुरूंचं इथं ठाणं उभा केलेलं होतं. आणि नंतर भास्करगिरी महाराज आल्यावर इथं खूपच अशी प्र प्रगती झालेली आहे या परिसरातली. तर आरती चालू आहे बाबांच्या समाधीची. तर ही आहे किसनगिरी बाबा यांची समाधी. तर आपल्याला खाली भुयारातून जाऊन पण समाधीचं दर्शन घेता येतं. प्रवरा नदीचा परिसर आहे देवगडला, बोटिंग पण होतात तिथं. पण आता सध्याला आता काय झालं, किती छान झालं इकडे बघ ना, पाणी कमी झालंय नदीचं, त्यामुळं आता बोटिंग बंद दिसतात. तर इथं ज्योती काढत आहे संगीताचे रील्स. तर चला आता आपण जाऊया नदी पात्राकडं. खूप सुंदर असं दृश्य पाहायला. तर ऋग्वेद ऋषांक पण इथं पप्पा बरोबर पहा कसे निवांत बसलेत. तर छान असं नदी किनारी भारी वाटतं संध्याकाळच्या वेळी, तर मन प्रसन्न होतं एकदम. मुलांना पण अशी भटकंतीची सवय लाग लागते, त्यामुळंच आम्ही ना कायम वेळ मिळाला ना तर लगेच फिरायला निघत असतो. कारण निसर्गात गेल्यावर सर्व काही विसरतं माणूस आणि एकदम फ्रेश होतं, माइंड फ्रेश होतं. तर मैत्रिणींनो, अशी भटकंती करायला कोणाला आवडतं? तर आमच्या सगळ्याच कुटुंबाला खूप आवडतं भटकंती करायला, निसर्गरम्य वातावरणात रमायला. आणि मुलांनाही आम्ही अशी सवय लावलेली आहे. संध्याकाळच्या वेळी नदीपात्रातलं दृश्य खूपच सुंदर दिसत होतं. सूर्य मावळतीला गेलेला आहे आता आणि थोडासा अंधार पण पडायला लागलाय. तर चला, एक बोट उभी आहे छोटीशी अशी, तर त्यामध्ये आता आपण फोटो किंवा रील्स काढूया. तर आपली इच्छा पूर्ण करून घेऊया. चला आमच्याबरोबर.
प्रवरेच्या पाण्यात हे ना खूप असे मासे आहेत. आणि इथली अशी कथा आहे की किसनगिरी बाबा हे दत्तगुरूंचे खूप भक्त होते आणि ते या प्रवरा नदीत जे लोक मासे धरत असत तर ते नदी किनारी जाऊन आणि त्यांचे मासे ना हळूच पाण्यात सोडत आणि साध्या काड्या जरी खोसल्या तरी त्याचा उदबत्तीसारखा वास येत असे, सुवास एकदम सुगंध. आणि ते रोज तिथं पिंडी लावून वाळूची आणि पूजा करत असत. तर किसनगिरी बाबांच्याच आशीर्वादाने एवढं मोठं हे प्रांगण तयार झालेलं आहे. आणि आपण आता ही बोट उभी आहे ना पाण्यामध्ये, तर इथं छान असे रील्स काढू, फोटो काढू. तर चला, मुलं मारत आहेत दगड, पण खूप मोठे मोठे मासे आहेत या पाण्यामध्ये. तर पा संध्याकाळ झालेली आहे आता. आधी चला आता बोटीमध्ये थोडंसं फोटो काढूया, कारण आता आम्हाला आहे ना बोटिंग करायची होती, पण सध्या पाणी कमी असल्यामुळं बोटिंग बंद आहे. तर चला जाऊ द्या. संध्याकाळच्या वेळेचे एकदम अप्रतिम असं दृश्य बाहेरच्या अंगणातलं तुम्हाला दाखवते देवगडचं. संध्याकाळ झालेली आहे, लाईट लागली सगळीकडं. दमले काय तुम्हाला? बसायला गेलेलं आहे काय ते? हे इथून गाड्या आतमध्ये जाऊ नये म्हणून.
बसायला पण छान आहे दमल्यावर.
हम्म, इथं गोशाळा आहे बरं का आतमध्ये, लई मोठी गोशाळा आहे. चला गोशाळा बघायला जायचं का? चला. हम्म, गोशाळा. तर आज देवगडच्या देवभूमीमध्ये आम्ही निवांत आज फिरलो. तर देवगडच्या या गावरान गाया पाहिल्या आणि काही दुभत्या गायाही आहेत इथं. तर आम्हाला एक मामा भेटले, त्यांनी आम्हाला सर्व परिसर छान असा फिरवला. गाया दुभत्या गायाही दाखवल्या, तिथले धान्याचे कोठारही आम्हाला दाखवले त्यांनी. तर हे पहा, हे धान्याचे कोठार आहेत आणि भरपूर असं इथं धान्य ठेवलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे पिकतं ना ते सर्व शेतकरी इथं आणून आणि दान करत असतात. तर या गाया आहेत ना, तर या दुभत्या गाया आहेत. तर या मामांनी आम्हाला त्या गाया पण दाखवलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही बाबांच्या मातोश्रींचं दर्शन घेतलं आणि भास्करगिरी बाबांचंही दर्शन घेतलं. तर त्यांचं निवासस्थानही पाहिलं आणि छान असा भोजनाचाही आनंद लुटला. तर आज भरपूर असं आनंद आम्ही या देवगडच्या भूमीत लुटलेला आहे आणि आता निघालेलो आहोत घरी. तर इथं सी एन जीला खूप मोठी रांग लागलेली होती आणि आम्हाला घरी यायला जवळजवळ दहा वाजले होते. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.